बांधा बांधानं पेरल्यानंतर पण जी रांग उगवून येत नाही, ती देवावर सोडण्यापेक्षा या तंत्रज्ञानात ती उगवून कशी येईल याच्याकडे आपल्याला जास्त महत्त्व दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की तो खाल्ला गडी गेला होता रानात, त्यानं सांगितलं ऊसाचं पाचट लय दिसायला लागलंय वाळलेलं. तो येऊन सांगतोय का आठवड्यानंतर, हे लगेच सांगणार आहे. थोडं गाड्याचं पण काम करणार आहे आणि थोडं पंजाबरावला पण त्रास द्यायचा आपण कमी करणार आहोत, कारण ते वेदर पण सांगणार आहे. पण यासाठी आपल्याला ते आत्मसात करावं लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला मोबाईलची कनेक्टिव्हिटी पाहिजे, लाईटची कनेक्टिव्हिटी पाहिजे. थोडंसं त्रासदायक वाटतंय आत्ता सर, कारण आम्ही मराठवाड्यात राहतो सर. थांबा सर, माझं बोलणं होऊ द्या. आम्ही मराठवाड्यात राहतो. निसर्गाची, सरकारची आणि सगळ्याच गोष्टींची आमच्यावर अवकृपा असते सर. सरकार आम्ही कधीच सत्तेत नाही आहेत, कायम सत्तेच्या बाहेरच आहेत. आणि आमचं काय पवारासारखं नाही, पवार मंत्रात जाऊ किंवा नाही जाऊ, आमच्या पदरी उपेक्षाच असते. तरी परंतु हे सगळं बदलण्याचं काम फ्रेंड्स फॉर your मार्फत आपण करूया. त्याचं हे पहिलं पाऊल आहे. तर मी अविनाश पांढरकर यांना असं विनंती करतो की त्यांनी ही गोष्ट अजून थोडं पुढं घेऊन चला.
नक्की सर, मी ही गोष्ट पुढे घेऊन जातो. आत्ताच आपण पाहिलं की आपल्याला सॅटेलाईटद्वारे आपल्याला कुठल्या गोष्टी आपल्याला कळतात हे आपल्याला लक्षात येतं. त्याचप्रमाणे आता कसं आहे की आपली काळाची गरज झालेली आहे की आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला मोबाईल, आपल्याला जसं मोबाईल कळतो, आता असं कुठलाही व्यक्ती नाही की त्याला मोबाईल कळत नाही जगामध्ये. आणि ही गोष्ट आपण आत्मसात केलेली आहे. तशीच आपल्याला काय करायचं, शेतीला नाही का याची जोड द्यायची आहे. तर मी तुमच्यासमोर एक प्रेझेंट करत आहे, एक IoT device आहे की हे जे आहे फसल नावाचं हे IoT device आहे, जे की आपण आपल्या शेतामध्ये लावत असतो. ठीक आहे, तर याबद्दल मी तुम्हाला, हॅलो, याबद्दल मी तुम्हाला आता थोडीशी माहिती देतोय की हे आपलं IoT device आहे. IoT device म्हणजे काय, तर इंटरनेट ऑफ थिंग्स, म्हणजे इंटरनेटच्या जगामध्ये इंटरनेटद्वारे आपल्याला आपल्या शेतामध्ये सध्याची परिस्थिती काय आहे आणि सर्व कंडिशन काय आहे शेतामध्ये, हे आपण घर बसल्या आणि कुठेही असलो तरी ते आपल्याला आपल्या मोबाईलवरती आपण बघू शकतो. तर हे एक डिव्हाइस जे आहे ते आपण कृषी विज्ञान केंद्र बारामती यांच्याकडनं आपण AI प्रोजेक्टद्वारे आपण ते शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो. त्यामध्ये हे काही जे डिव्हाइस आहे, हे डिव्हाइस जे लावलेलं आहे त्याला एकूण 12 सेन्सर लावलेले आहेत. तर हे सेन्सर जे आहेत ते आपल्या शेतामध्ये कायम उभे असतात. आपण शेतामध्ये सकाळी असतो, दुपारी असतो, पण हे जे डिव्हाइस आहे ते 24 तास आपल्या रानामध्ये उभा राहतं आणि आपल्या रानामध्ये निगराणी करत असतं आणि ते पूर्ण जो काही डेटा आहे तो आपल्याला आपल्या मोबाईलवरती आपल्याला देत असतो आणि आपण तो कुठूनही बघू शकतो. तर यामध्ये काय आहे की 12 सेन्सर लावलेले आहेत की हे सेन्सर जे आहे, आता तुम्ही वरती बघू शकता, जे वरती गोल गोल जे फिरत आहे रिंगसारखं, बरोबर, ते आहे तुमचं रेनची स्पीड जी आहे, आपलं वाऱ्याची जी स्पीड आहे, हे तुम्हाला लक्षात येतं. त्यानंतर बाजूला जे आहे, जे सेन्सर लावलेलं आहे ते विंड डायरेक्शन, म्हणजे तुमची हवेची दिशा जी आहे हे तुम्हाला लक्षात येतं की तुमच्या शेतामध्ये कुठल्या दिशेनं वारं वाहत आहे आणि तुमच्या वाऱ्याची गती किती आहे हे तुम्हाला लक्षात येतं. त्याचनंतर हे खाली जे हे छोटा बॉक्स दिसत आहे, आपण त्याला रेन गेज म्हणतो. तर याचं काम असं आहे की तुमच्या शेतामध्ये किती पाऊस पडतोय हे तुम्हाला लक्षात येतं, म्हणजे शेतामध्ये किती मिलीमीटर पाऊस झाला हे तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला लक्षात येतं. त्यानंतर आता जसंच म्हटलंय, सर म्हटले होते की आपल्याला इलेक्ट्रिसिटी वगैरे भरपूर लागेल त्याच्यामध्ये, पण याच्यासाठी याची आवश्यकता नाही आहे. आपण सोलार पॅनल याला प्रोव्हाइड करतो, म्हणजेच हे सोलार पॅनलवरती वर्क करतं, त्यासाठी कुठल्याही इलेक्ट्रिसिटीची आवश्यकता नाही आहे. सोलार पॅनल आपण जर कनेक्ट केलं याला तर याच्यामध्ये बॅटरी असते, ती बॅटरी पूर्ण तुम्हाला त्याच्यावरती ते डिव्हाइस चालतं. त्यानंतर हे जे आहे याला आपण लक्स मीटर म्हणतो. लक्स मीटर काय आहे की जसं की ऊन किती पडतंय आणि त्याची तीव्रता किती, म्हणजे सोलारची इंटेन्सिटी किती आहे, तीव्रता किती आहे, प्रखरता किती आहे, तुम्हाला त्याच्यावरून लक्षात येतं, म्हणजे तुमचं तापमान वगैरे किती आहे. त्यानंतर आपण हे खाली जे सेन्सर पाहतोय, या सेन्सरला हवेचं टेम्परेचर, ह्युमिडिटी आणि प्रेशर या तीन गोष्टी आपल्याला या सेन्सरमधनं कळतात, म्हणजेच एअरचं टेम्परेचर, ह्युमिडिटी आणि प्रेशर.